शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवना येथे जल्लोषात प्रजासत्ताक दिन साजरा. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज रविवार प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवना येथे गणराज्य दिनाचा भव्य कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात पार पाडण्यात आला. या प्रजासत्ताक महोत्सवी मुख्य इमारतीवरील ध्वजारोहण श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे उपाध्यक्ष तथा श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवनाचे चेअरमन श्री सुभाषराव विठ्ठलरावजी देशमुख सवनेकर यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आले. या प्रसंगी विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री गायकवाड सर यांनी भूषविले, तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायतचे सरपंच वसंत धुर्वेजी दत्ताराव खाडे, पंचायत समिती सदस्य पोलीस पाटील धीरज वानखेडे, विद्यालयाचे चेअरमन श्री सुभाषरावजी देशमुख, विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस निकम सर, सोबतच वी रू महाविद्यालयाचे प्राचार्य श्री महल्ले सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य सौ माया राऊत मॅडम यांनी केले, तर अध्यक्षीय भाषणातून आदरणीय गायकवाड सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. सोबतच विद्यालयाचा चमकता तारा म्हणून कुमारी अवनी ढेपे हिने राज्यस्तरीय टेबल टेनिसमध्ये विजेतेपद पटकाविले म्हणून विद्यालयाचे चेअरमन आदरणीय सुभाषराव देशमुख यांच्या हस्ते तिचा गौरव करण्यात आला. सोबतच विद्यालयात भाषा उत्सव, मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, जत्रा, इतिहास, भूगोल, मॉडेल चार्ट यांचे प्रदर्शन मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले होते. या सर्वाचे मान्यवरांनी निरीक्षण करून चिमुकल्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाला गावातील निमंत्रित मान्यवर, पत्रकार व इतरही गणमान्य व्यक्ती मोठ्या संख्येने हजर होते. सोबतच विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक एस एस निकम सर तसेच उपप्राचार्य माया राऊत मॅडम, पर्यवेक्षक एन पी देशमुख सर व विद्यालयातील सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. अतिशय जल्लोषात सर्वांनी प्रजासत्ताक दिन साजरा केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के एस कोळी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्नेहल रोडगे मॅडम यांनी केले. अशा प्रकारे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला.